डेट म्हणजे पहिली गोष्ट ते मुलींसोबत ते चोचले करायला लागतात ना, लाडाने बोला, प्रेमाने बोला, हे करा. म्हणजे माझ्यासोबत असं झालेलं आहे, मी जेव्हा कॉलेजला होतो ना, रात्री झोपेल ना मी.
रात्री काय?
ते म्हणता की आहे ना, मला आईस्क्रीम खायची. आता मी करत माझी झोप मोडून तिला आईस्क्रीम खावलं एवढ्या रात्री.
चुकीचं आहे असं.
आणि असं एकदाच नाही झालंय.
द्यायचं की चोकोबार आणून. तिला आईस्क्रीम खायची होती, तुला कळला नाही प्रश्न. तिला चोकोबार हवा होता.
आत्ताचा सिम्पल सांगतो नाही का, मी व्हॅलेंटाईन डे ची सिरीज तयार करणार होतो. एका मैत्रिणीला फोन केला नाही का, म्हटलं तू माझ्यासोबत काम करशील का? ती म्हणती मला टेडी डेला एकदम मोठं टेडी पाहिजे. म्हटलं बाई माझी चाबाळ झाली आहे. चॉकलेट डेचं मी असं ठरवलं होतं की मामाच्या दुकानात जाईल, चॉकलेट घेईल आणि परत त्याच्यामध्ये ठेवून देईल नाही का, एवढंच ठरवलं होतं. आणि ती माझ्याकडून मोठं टेडी, मला ते म्हणजे पोरींच्या कटकटीने सहन करू शकत की अर्ध्या रात्री उठून त्यांना हे पाहिजे ते पाहिजे. आम्ही मागितलं तर डायरेक्ट गायब नाही का, कोण तू काय असं.